आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकण पोलिसांकडून अवैध धंद्यांवर धडक कारवाई. चाकण पोलीस ऍक्शन मोडवर. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाईचा दणका देत चाकण पोलीस ऍक्शन मोडवर आले असल्याचं दिसून येत आहे. वाकी खुर्द, तालुका खेडगावच्या हद्दीत बेकायदा हातभट्टीवर पोलिसांनी छापा टाकून बेकायदा हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे दहा लाख रुपयांचा कच्च्या रसायनाचा साठा व दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य उद्ध्वस्त केलंय. आदित्य रघु कुंभार, वय वर्ष एकोणीस, राहणार रोहकल रोड, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. अजय रघु कुंभार, वय वर्ष पंचवीस, राहणार रोहकल रोड, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या प्रकरणी यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. गावठी हातभट्टीची दारू पिल्यानं मानवी जीवितास व आरोग्यास दुखापत होण्याची शक्यता असल्याची जाणीव असतानाही भेसळयुक्त हातभट्टीची दारू लोकांना सेवन करण्याकरता तयार करून विक्री करण्याच्या उद्देशानं विनापरवाना गावठी हातभट्टी दारू तयार करण्यात येत होती. तब्बल दहा लाख रुपयांचे कच्चे रसायन जेसीबी मशीनच्या सहाय्यानं नष्ट करण्यात आलंय. पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रसन्न जराळ आणि राजेश मोरे पुढील तपास करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.